नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत ईश्वरी आणि नम्रता घरी येते आणि आधी आईने सांगितल्याप्रमाणे आता आपले नित्यकर्म करायला सुरुवात करायला हवी. किती दिवस आपण बाबांच्याशी रडत वाट पाहणार? आपले बाबा ज्या वेळेला शुद्धीवर येतील ना त्यावेळेला आपल्या बाबांना आपण लढाऊ वृत्तीने कसं जग जिंकलं, आयुष्य जिंकलं असं दाखवायला हवं. आता आपण आपल्या क्लाउड किचनचीही नव्याने सुरुवात करू. उद्या गणपती बाप्पा येत आहेत ना, आपण मोदकांची ऑर्डर घेऊया आणि गणपती बाप्पांच्या नावाने श्री गणेशा करून आपल्या क्लाउड किचनचं पुन्हा एकदा रिओपनिंग करू आणि ऑर्डर्स घ्यायला सुरुवात करू. आणि आपण हवं तर घरूनच करूया, आपण बाहेर नको जायला. का कोणास ठाऊक, मला असं वाटतं कधीही बाबा दारात येतील आणि आपल्याला पाहून म्हणतील, वा शाब्बास माझ्या मुली, कशा लढा लढाऊ वृत्तीने स्वतःचं आयुष्य लढताय, कशा जगताय, खूप छान. आणि असे कितीतरी दिवस आपल्याला हे पैसे बाहेरून मागवायला वेगवेगळ्या संस्थेला जावं लागणार. एवढ्या वेळा आपल्याला कोणीही पैसे देणार नाही. पैसे तर आपल्याला कमवावेच लागल, बाबांसाठी, आपल्यासाठी, घरासाठी, हो की नाही? त्याच्यासाठी आपल्याला क्लाउड किचनवरती काम करायला हवं असं ईश्वरी सांगते. नम्रता म्हणते, हो मी पण तुझ्यासोबत करणार. इकडे राकेश एका व्यक्तीला भेटायला गेला आहे. तिथे त्याला रग्गड पैसे देऊन तो सांगतोय की अर्णव राज शिर्केला ह्या सगळ्या प्रकरणात मनी लॉन्ड्रिंगच्या अडकवायचं, बँकचे सगळे स्टेटमेंट त्याच्याच नावाने लावायची आणि हे काम करण्यासाठी तुला एवढे पैसे देतोय तर उद्याच्या उद्या हे सगळं काम झालं पाहिजे. आणि तो त्याचा सगळा ॲटिट्यूड पाहून त्या माणसाला राग येत असतो. एकदम घाणेरड्या पद्धतीने जणू काही हा त्याचा हाताखालचा नोकर असं बोलत असतो. त्यावेळेला तो माणूस चिडतो, साहेब तुम्ही पैसे देताय, तुम्ही मला खरेदी केलेलं नाही आणि ह्या आवाजात ह्या रुबाबात माझ्याशी बोलायचं नाही, मला चालणार नाही. मी काय तुमचा मजूर नाही माझ्याशी ह्या असल्या घाणेरड्या पद्धतीने बोलायला. काम करून घ्यायचं तर गोड बोलायचं. त्यावेळेला तो चिडतो. राजेश त्याला म्हणतो, तू माझा दोन दिवसासाठी तरी नोकरच आहे, तुला एवढे पैसे दिले तर मी तुला खरेदीच केले असं समज. आणि तुला माझा रेकॉर्ड माहिती आहे ना, किती जणांचा जीव मी आजपर्यंत घेतला आहे, बहुतेक तुझाही नंबर लावायचा दिसतोय तुला, अशी त्याला धमकी देत माझं काम दोनच दिवसात झालं पाहिजे नाहीतर तू गेलासच, अशी धमकी देऊन तिथून राजेश निघून जातो. आणि राजेशचा हा माजोरडा रुबाब पाहून त्या व्यक्तीला इतका राग येतो, आता बघच तू माझी वाट लावायला निघालाय, दोन दिवसात ना तुझीच मी कशी लावतो असं म्हणत तो माणूस आता त्याच्यावर उलटणार का? इकडे अर्णवच्या घरी छान प्रकारे डेकोरेशन चालू असतं. आपण किती ठरवलं ना लवकर डेकोरेशन आवरायचं, पण गणपतीचं डेकोरेशन हे असं असतं की अर्धी रात्र तर होतेच होते असं म्हणून एकमेकांशी सगळेजण गप्पा मारत असतात. आक आकाश म्हणतो, मला खूप आवडतं डेकोरेशन करायला, किती वेळ लागला तरी बाप्पासाठी काहीच वाटत नाही, अशी सगळ्याजणी चर्चा चालू असताना लावण्या सगळ्यांसाठी स्ट्रॉंग कॉफी घेऊन येते. सगळेजण इतके मेहनत करताय, जागरण होते म्हणून सगळ्यांना कॉफी देते स्वतःच्या हाताने.
एकदम घरातली सून असल्यासारखं तिथे वावरत असते. अलगदपणे अर्णवजवळ जाऊन त्याला कॉफी देत म्हणते, आहो ह्या वर्षी आपण दोघांनी जोडीनी पूजा करायची, आजींनी सांगितलं आहे. त्यातली त्यात प्रत्येकाला काम आहे. अंजली म्हणते मलाच काही काम नाही, मी ना बसल्या बसल्या मोदक बनवते हवं तर. त्यात अर्णव तिला म्हणतो नाही रे बाबा, तुला डॉक्टरने आराम करायला सांगितले, मोदक वगैरे तू काय बनवायचं नाही. वल्लवी मामी मामीला मामा हाक मारतात आणि म्हणतात तू घराण्याची सून आहेस ना, तूच मोदक बनवायला हवे. त्यावेळेला ती म्हणते नाही नाही, माझे खूप हात दुखत आहे, माझ्याच्याने काय मोदक वगैरे होणार नाही, वाटलं तर मी ऑनलाईन ऑर्डर करून देते. त्यात मामा म्हणतात आईला जर कळलं हे असलं काही तू ऑर्डर करून मागवलं आहे तर आई फार रागवेल, नाही तू घरीच बनवायला हवं. ती स्पष्टपणे मला बनवायचीच नाही, मा माझे हात दुखतं हे दुखतं असं कारणं देऊन टाळत असते. अंजली हसते आणि म्हणते मीच बनवते ना मोदक, किती आ सोपे असतात, जास्त मेहनत लागत नाही त्याच्यासाठी, असं म्हणत अर्णवला ती कन्व्हिन्स करते. त्यावेळेला अर्णव म्हणतो ठीक आहे कर मग, पण मामाला तुझ्या हाताखाली मदतीला घे आणि वल्लवीही आहेच. त्यातली त्यात वल्लवी लगेच म्हणते नाही, लावण्या ना ह्या घराची होणारी नवीन सून ना, तिला आपण आता हे काम सोपवायला हवं, हळूहळू तिलाही जमायला हवं की नाही, तिला तुझ्या हाताशी मदतीला घे, तिला सांग, ती सगळं बनवेल. तितक्यात अर्णवला घेऊन मामा बाजूला जातात. उद्या दुपारपर्यंत तर हे सगळेजण बिझी राहतील, त्यांच्याकडे मी स्वतः जातीने लक्ष ठेवल, अंजलीची काळजी मी घेईल, पण आता तुला एक जबाबदारीचं काम सांगतो, तुला जाऊन हे सगळं ईश्वरीला सत्य सांगायलाच हवं. उद्या दुपारपर्यंतच तुझ्याकडे वेळ आहे, त्यामुळे हा वेळ तू दवडू नको. त्यातले त्यात पाटीलचा फोन येतो. बोल पाटील असं म्हणत अर्णव सिरियसली बोलू लागतो. काय, कधी, कोणी घेतले पैसे, कुणाला दिले? आता त्याला कळले राजेशने पैसे काढून एका व्यक्तीला नेऊन दिले, आता त्या व्यक्तीचा नंबर मला पाठव असं अर्णव म्हणतो. त्याचा पुढचा प्लॅन असा आहे, ज्या व्यक्तीला त्याने पैसे दिले त्याला दुप्पट पैसे देऊन त्याने जे काम सांगितले ते त्याच्याच उलटवायला लावायचा, असा अर्णवचा नवीन डाव पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल. इकडे राकेश ईश्वरीला फार मदत करत आहे गणपतीच्या डेकोरेशनसाठी, किती कष्टाळू जावई होणारा असं दाखवत आहे. आणि आत्याच्या तोंडून तर त्याची इतकं भरभरून कौतुक चालू असतं. आत्याला तो म्हणतो आहो अहो मी होणारा जावई आहे, मला थोडीफार कामं करायलाच हवी ना. त्यातली त्यात नम्रताला तो हाक मारून सांगतो माझ्यासाठी जरा चहा घेऊन येतेस का? मग ती म्हणते लगेचच येते. इकडे चान्स पाहत पाहत लगेच ईश्वरीजवळ जात राकेश तिला म्हणतो की पुढच्या वर्षी आपण दोघंजणं सत्यनारायण पूजन जोडीने करूया हं. तीही मान डोलवत होकार तर देते. इकडे आत्याला जुन्या गोष्टी आठवू लागतात. मला ना उकडीचे मोदक अजिबात जमायत नाही. त्यात बाबा माझा दादा इतका छान उकडीचं मोदक बनवतो. ईश्वरीला ही आठवण येते की मला मोदक जमायचे नाही तर बाबांनी माझ्याकडनं मोदक बनवून घेतला, शिकवला त्यांनी मला. आणि गणपती बाप्पाला तो नैवेद्य ठेवत सांगितलं की हिचा ने मोदक पुन्हा कधीही बिघडू देऊ नको, बाबा असेच आपल्यासोबत राहावे अशी इच्छा ईश्वरी सगळ्यांसमोर बोलून दाखवत असते. पानसट हा राकेश तिच्याकडे पाहून माळ बनवत असतो तिच्या गळ्यात घालण्यासाठी. बिंडोक वरतून ईश्वरीला म्हणतो, तुला काय वाटते, तुझा बाप लवकर बरा होऊन येणार, वाटच पाय, तो कोमातून काय ज्या जगातूनच घालवणार आहे मी, असं म्हणत स्वतःच्याच मनातली मनात बोलत हसत असतो. इकडे गणपती बाप्पाचं आगमन होतं अर्णवच्या घरी. सगळेजण छान प्रकारे गणपती बाप्पाच्या जयघोषणा देत असतात. त्यांच्या येण्याने सगळ्यांना आनंद होतो, उत्साह वाढतो, सगळेजण आनंदी असतात. इकडे मात्र राजेश हा अर्णवकडे पाहत खुरसटपणे हसत असतो, डोळ्यांनी खुना खाना करत असतो. अर्णवला राग येत असतो. अर्णव मान खाली घालून उभा असतो. इकडे मामा सगळ्यांसमोर मग म्हणू लागतात, चला गणपती बाप्पांना आपण आतमध्ये नेऊया, घरामध्ये स्थापना होते. सगळ्या गणपती बाप्पाच्या जयघोषणा दिल्या जातात, सगळे आनंदी असतात. पण हा बिंडोक राजेश हा नजराने खानाखुणा करत अर्णवकडे वाकड्या तिकड्या नजरेने पाहत असतो. इकडे आरती होते, सगळी पूजा संपन्न पार पडते. मामा मामीच्या हातून आरती होऊन सगळ्यांना आरती दाख दिली जाते. सगळेजण आनंदी असतात. गणपती बाप्पाच्या येण्याने सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे संकट दूर हो, आनंद आनंद प्रत्येकाच्या जीवनात नांदो, हीच सगळ्यांच्या मनातली इच्छा सगळेजण बोलून दाखवत असतात. पण मात्र हा राजेश अर्णवकडे पाहतो, डोळ्यांनी खानाखुणा करतो, आज तुझा गेम ओव्हर असं खानाखुणांनी चालू असतं. अर्णव मात्र मला काही समजत नाही असं दाखवत इकडे तिकडे नजर चोरून घेतो. फक्त त्याच्या बहिणीकडे पाहतो. बहिणीसाठी हे सगळं सहन करावं लागते, पण आता थोडेच दिवस, आता हे जास्त चालणार नाही असा मनातले मनात तो विचार करू लागतो. सगळ्यां सगळेजण कामात व्यस्त असताना अर्णव इकडे तालामाला पाहत मागच्या पावली निघून जातो. आणि मामा मग राजेशला म्हणतात, तुम्हीही गणपती बाप्पांकडे मागणं मागून घ्या, बँकेचा जो काही घोटाळा चालू आहे त्याच्यातून तुमची सुखरूप सुटका हो अशी देवाच्या चरणी मी प्रार्थना करतो. राजेश म्हणतो, होणारच, कारण मी काहीही पाप केलेलं नाही, ज्याला कर नाही त्याला डर कशाला, असं म्हणत तो अर्णवकडे पाहू लागतो. अर्णव लगेचच म्हणतो, हो ना, तुम्ही काही केलेलं नाही, तुम्ही काही घाबरायचं पण नाही. राजेश त्याला म्हणतो, तुझ्याही आयुष्यात मला मनातली मनात असं वाटते काहीतरी बदल होणार. वल्लवी म्हणते, मग त्याचं लग्न होणार ह्या वर्षी, मग बदल तर होणारच ना. पण राजेश म्हणतो, नाही, मला का कुणास ठाऊक असं वाटतंय आज अर्णवच्या आयुष्यात खूप मोठंसं असा आनंदाचा क्षण येणार, त्या क्षणाला तू सामोरे जाणार असं वाटतंय, तेव्हा तू त्या क्षणासाठी तयार राहा, असं खानाखुणा करत दाखवत असतो की आज तुझ्यावर संकट येणार. अर्णवही त्या संकटाला तोंड द्यायला तयार आहे. आणि आकाश त्याच्या आईला हट्ट करत असतो की चल बरं आपण मोदक बनवायला घेऊया. राजेश इकडे फोनवर बोलत असतो. अर्णव त्या दिशेने निघालेला आहे की त्याला ईश्वरीला सत्य सांगायचं आहे. ईश्वरीची इकडे गणपतीची पूजा चालू असते, स्थापना चालू असते, आरती पूर्ण झालेली असते. राजेश रस्ते अर्णव रस्त्याने ईश्वरीच्या घरी जात असतो. राजेश तिकडे त्याच्या माणसाला फोन लावतोय पण त्याचा फोनही लागत नसतो, त्याच्यामुळे त्याची चिडचिड होत असते. आणि इकडे अर्णव असा उत्सुक झाला आहे की कधी जाऊन एकदा मी ईश्वरीला भेटतोय, आज काही झालं तरी सत्य सांगितल्याशिवाय परत यायचंच नाही असा निर्धार करून तो निघालेला असतो. इकडे अंजली वल्लवीला सांगत असते की आपण मोदक बनवायचे, पण आता ते कसे, तर ती रेसिपी सांगू लागते आणि लावण्याच्या हातून ते सगळं करून घ्यायला मामी तिला पुढे सरसवते. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तिथे राजेशलाही गुंतवून ठेवलेलं असतं. अंजली सारखी त्यांना जवळ उभं करून मोदक बनवायची रेसिपी सांगत असते. राजेश मात्र इकडे तिकडे तालामाला बघतो. पुन्हा एकदा त्याच्या माणसांनी काम केलं आहे की नाही हे विचारण्यासाठी त्याला फोन लावू लागतो, पण फोन त्या व्यक्तीचा लागत नसतो. इकडे अंजली त्यांना पुन्हा हाक मारून इकडे यावं असं म्हणत बोलवून घेत असते. मामा हे सगळं काही पाहत असतात. त्याची झालेली तळमळ ही मामा पाहत असतात आणि हसत असतात, कारण त्याचा डाव आज त्याच्यावर उलटण्याची वेळ आली आहे. ईश्वरीची देवपूजा इकडे संपन्न होते, आरती पार पडते आणि त्याच क्षणाला बाहेर अर्णव येतो. सगळ्यांना आरतीचं ताट दाखवत असताना समोर अर्णव उभा असतो देवाच्या आशीर्वाद घ्यायला, आरती घ्यायला. त्याला पाहून मात्र आता इथे ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. का पुन्हा पुन्हा तू माझ्यासमोर येतोस, तुला किती टाळावं तरी तू पुन्हा पुन्हा समोर समोर येत असतो. ही गोष्ट तिला पटत नाही, ही त्याला ती बोलून दाखवते. अर्णव शांत मनाने शांत चित्तेने देवाचं दर्शन घेतो, आरती घेतो आणि मग तो बोलू लागतो, मी तुझ्या आयुष्यात वाईट घडू नये त्याच्यासाठीच मी बोलायला इथं आलो आहे. तू मला कधीच बोलू देत नाही, पण आज मी बोलल्याशिवाय इथून जाणार नाही. ईश्वरी त्याला सांगत असते, तू इथे का आलास, तू निघून जा. पण आता इकडे अर्णव त्याला स्पष्टच सांगतो की तू राकेशसोबत लग्न करू नको, कारण तो फ्रॉड माणूस आहे. ही गोष्ट मानायला ईश्वरी तयार नाही. त्याचं आणि माझं लग्न विधी लिखित आहे असं म्हटल्या क्षणी अर्णव त्याच्या मोबाईलमध्ये त्याच्या बहिणीचा आणि राजेशचा फोटो दाखवतो. ते पाहिल्यानंतर इकडे ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट पाहायला आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.